ही metro सुरू होण्यासाठी 12 वर्ष नवी मुंबईकरांनी वाट बघितली.
जेव्हापासून metro चालू झालं त्यामुळे थोडंसं इझी पडतं आहे. metro जी आम्हाला 15 ते 20 मिनटात आमच्या घरापर्यंत पोहोचवते, त्याच्यामुळे आमचा टाईम वाचतो आहे.
काम पूर्ण होऊनही 4 महिने झाले, metro धूळ खात बसली होती, तरी उद्घाटन होण्यासाठी राज्य सरकारला वेळ नव्हता.
ही metro सुरू करण्यासाठी rajan vichare साहेबांनी आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली सह्यांची मोहीम राबवली होती.
त्या सह्यांच्या मोहिमेला एवढा प्रतिसाद मिळाला तर या शासनाला 2 दिवसानंतर ही metro सुरू करायला लागली.
शहराच्या विकासासाठी संघर्ष करत राहणार, क्रांतीची मशाल धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.